नमस्कार मित्रांनो, आताच्या या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच 17 फेब्रुवारी 2019 रोजी झालेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेची संपूर्ण आन्सर की, ती पण पेपर फर्स्टची म्हणजे GS first पेपरची संपूर्ण आन्सर की या ठिकाणी आपण पाहणार आहोत. 100पैकी 100 प्रश्नांची आन्सर की संपूर्ण उत्तरं या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला प्रश्न पहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला पाहायचा आहे आणि लगेच त्याचं उत्तर पहा. हरितगृह वायूच्या परिणामाच्या संदर्भात कोणतं विधान बरोबर आहे? तर या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 2 जो आहे हा अतिशय योग्य आणि बरोबर आहे, फक्त क आणि ड बरोबर. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो जगाच्या निरनिराळ्या भागातील बहुतेक हिमनद्या मागे सरकत आहेत आणि एल निनोची वारंवारिकता व परिणामाची तीव्रता वाढत आहे. हे दोन या ठिकाणी बरोबर आहेत, फक्त क आणि ड म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर आहे. पुढचा प्रश्न पहा, जोड्या जुळवाय सांगितल्यात आणि याचं उत्तर येतं मित्रांनो या ठिकाणी सुद्धा पर्याय क्रमांक 2. म्हणजे या ठिकाणी पहा, कचरा डेपो, कचरा टाकणे आणि बुलडोजरच्या सहाय्याने दाबणे, त्यानंतर भस्म करणे, कचरा जाळणे, ढवळणे म्हणजे 4 जमिनीवर कचरा पसरविणे आणि पॅरालिसिस म्हणजे त्या ठिकाणी 3 आहे मित्रांनो ऑक्सिजन विरहित ज्वलन. तर या ठिकाणी पर्याय क्रमांक 2. त्यानंतर तिसरा प्रश्न जो आहे, सूक्ष्म तुषारांचा हवामानावरील परिणाम, याचं मित्रांनो तिसऱ्याचं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 म्हणजे फक्त ब, क आणि ड बरोबर आहे. तर अप्रत्यक्षरित्या ढगांना प्रखर परावर्तन बनवतात, सूक्ष्म तुषारांचा हवामान आणि प्रणालीवर निव्वळ थंड परिणाम, मानवनिर्मित सूक्ष्म तुषारांमुळे नागरिक तापमानास वाढीस काही प्रमाणात आळा बसतो. तर ही 3 उत्तरं या ठिकाणी म्हणजे ब, क, ड म्हणजे पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. भारतीय लोकांचे आरोग्य खालावण्यास खालीलपैकी कोणता महत्त्वाचा घटक हा कारणीभूत ठरला? तर या ठिकाणी मित्रांनो 4चं आहे ते पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे, जल प्रदूषण. त्यानंतर 1992ला रिओ दी जानेरिओ येथे आयोजित परिषदेतील जैवविविधतेसंबंधीचा करार खालीलपैकी कोणत्या तारखेला अंमलात आला? या ठिकाणी मित्रांनो पाचव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4 हे बरोबर उत्तर आहे, म्हणजे 29 डिसेंबर 1993. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, इसवी सन 2018मध्ये अर्थशास्त्राचे नोबेल पारितोषिक कोणाला मिळाले की ज्यांनी शाश्वत व दीर्घकालीन आर्थिक विकासामध्ये योगदान देणारे लिखाण केले? 6चा पर्याय क्रमांक या ठिकाणी मित्रांनो 3 आहे, प्राध्यापक विल्यम नॉर्धस आणि प्राध्यापक पॉल रोमन. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, लेखक समिती व त्यांच्या दारिद्र्याच्या संकल्पना यांची योग्य जोडी जुळवा. आणि सातव्याचा पर्याय क्रमांक या ठिकाणी मित्रांनो 1 हा या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी जागतिक बँक म्हणजे त्या ठिकाणी मित्रांनो ज्याच्या समोरची समोरच्या समोर जोड्या लावलेल्या आहेत त्या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. म्हणजे जागतिक बँक दरडोई दर दिवशी ग्रामीण भागात 2400 उष्मांक आणि शहरी भागात 2100 उष्मांक मिळण्याइतके अन्नधान्य मिळणे. श्री गौरव दत्त दारिद्र्यातील अंतर, त्यानंतर लाकडवाला समिती म्हणजे यांच्या समोरचेच आहेत, म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे.
पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, या ठिकाणी पुढचा 8 नंबरचा, घाऊक किंमत निर्देशांकामध्ये पुढीलपैकी कोणत्या वस्तूंच्या किमतीचा विचार केला जातो? तर या ठिकाणी मित्रांनो 8व्याचा पर्याय क्रमांक 4 येतो, वरीलपैकी सर्व. म्हणजे इथे या ठिकाणी जे जे काही दिलेले आहेत आपल्याला प्राथमिक वस्तू, इंधन, उत्पादित वस्तू, वरीलपैकी सर्व, या ठिकाणी पर्याय क्रमांक सर्व बरोबर आहेत, वरीलपैकी सर्व. त्यानंतर PD Ojha 1960-61 समितीने दारिद्र्यरेषेच्या मापनासाठी पुढीलपैकी कोणता निकष विचारात घेतला होता? तर या ठिकाणी मित्रांनो कोणता निकष विचारात घेतला होता? तर या ठिकाणी पहा मित्रांनो 9वा प्रश्न आणि त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रति व्यक्ती प्रति महिना उपभोग खर्च, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर सर्वसमावेशक वृद्धी प्रक्रियेमध्ये शासनाच्या योगदानाचे निर्देशक पुढीलपैकी कोणते आहे? तर याचं मित्रांनो 10व्याचं येतं ते पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. त्या ठिकाणी वरीलपैकी सर्व म्हणजे महसूल स्थूल देशांतर्गत उत्पादन प्रमाण, सार्वजनिक गुंतवणूक स्थूल देशांतर्गत उत्पादन प्रमाण. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, योजना काळातील 1951 ते 2011 या कालखंडाच्या संदर्भात पुढील विधान विचारात घ्यायचं आहे आणि अ ब क ड ही विधानं या ठिकाणी दिलेली आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, म्हणजे अ आणि ब या ठिकाणी ही विधानं सत्य आहेत, अ आणि या ठिकाणी ब ही दोन विधानं सत्य आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणते सहस्त्रक विकास ध्येय नाही? या ठिकाणी 12वा प्रश्न आणि 12व्याचं उत्तर आहे मित्रांनो या ठिकाणी 4, कृषी शाश्वतता साध्य करणे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, लिंग असमानता निर्देशांकामध्ये पुढीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश होतो? याचं इथं मित्रांनो पर्याय क्रमांक 4, अ ब क ड या ठिकाणी अ ब क ड यांचं उत्तर बरोबर आहे, पर्यायी उत्तर दिलेत. आणि या ठिकाणी मित्रांनो अ ब क ड म्हणजे सर्वच बरोबर आहेत, वरीलपैकी जे काही दिलेले आहेत आपल्याला या ठिकाणी अ ब क ड या ठिकाणी दिलेलं नाही, या ठिकाणी कट करायचं आपल्याला. आणि अ ब क म्हणजे प्रजनन स्वास्थ्य, सबलीकरण, श्रम बाजार ही चारही दिलेली पर्याय या ठिकाणी मित्रांनो बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या, अल्पसंख्याक समुदायाच्या सामाजिक आर्थिक वाढीसाठी खालीलपैकी कोणती योजना या ठिकाणी उपयोगात आलेली आहे? खालीलपैकी उपयोगात आलेले आहेत. तर या ठिकाणी 14चा प्रश्नाचं उत्तर येतं मित्रांनो, 14व्या प्रश्नाचं 4 वरीलपैकी सर्वच आहे. नई रोशनी, पडो परदेश, शिकावं कमवा, नई मंजिल. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या, जून 2012मध्ये रिओ +20 घोषणापत्रासंदर्भात शाश्वत विकास उद्दिष्टे ठरविण्यात आली, त्यानुसार पुढीलपैकी कोणती वैशिष्ट्ये ठरविण्यात आलेले नव्हते? तर या ठिकाणी मित्रांनो 15व्याचं उत्तर येतं ते या ठिकाणी तो पर्याय क्रमांक 3, फक्त ड उद्दिष्ट ठरवण्यात आलेलं नव्हतं, अतिरेकी संघटनावर बंदी आणि पराआक्रमणावर बंदी, बाकी सर्व उद्दिष्ट या ठिकाणी ठरवण्यात आलं होतं अ ब क, म्हणजे या ठिकाणी फक्त ड हे उत्तर बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 2011च्या जनगणनेनुसार पुढील शहरे व त्यांची लोकसंख्या यांची योग्य जोडी लावायला सांगितले आणि 16व्याचं उत्तर मित्रांनो 1 आहे. या ठिकाणी पहा, बृहमुंबईचं लोकसंख्या होती 16.3 दशलक्ष. त्यानंतर दिल्लीची होती 18.4 दशलक्ष. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 आहे हे उत्तर या ठिकाणी. आणि त्यानंतर कचं आहे कोलकाताचं या ठिकाणी 2 आहे, 14.1 आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जे येतं चेन्नई, तर चेन्नईचं या ठिकाणी आहे तर चेन्नईचं ड 1 आहे 8.7. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे सन 1991मध्ये विकासाचे LPG प्रतिमानच्या त्यावेळच्या अर्थमंत्र्यांनी अंमलात आले. तर या ठिकाणी 17व्याचं येतं मित्रांनो ए, त्या ठिकाणी 17व्याचं जे उत्तर आहे ते येतं पर्याय क्रमांक 3, डॉक्टर मनमोहन सिंग. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 11व्या योजनेअंतर्गत सर्वसमावेशकता दर्शवणारी मोजता येणारी काही लक्ष्य समाविष्ट केली होती ती म्हणजे त्या ठिकाणी मित्रांनो आपण थोडं फास्ट उत्तर घेऊ. 18व्याचं या ठिकाणी उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 2 आहे, अ, ब, क आणि ड. त्यानंतर वित्तीय सर्वसमावेशकतेसाठी प्रधानमंत्री जनधन योजना खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू करण्यात आली? तर 19चं उत्तर आहे मित्रांनो या ठिकाणी 3, 28 ऑगस्ट 2014. जमीन सुधारण्याच्या व्याप्तीमध्ये कोणत्या गोष्टी समाविष्ट होतात? तर 20चं उत्तर येतं मित्रांनो या ठिकाणी 4, वरीलपैकी सर्व. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, उपग्रहामध्ये अंतराळवीर हा वजनविरहित अवस्था अनुभवतो, म्हणजे 21चं उत्तर येतं या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 3, क, अ आणि क. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक दळणवळण पद्धतीमध्ये अंकात्मक संदेश, 22चं या ठिकाणी उत्तर येतं मित्रांनो 2, फक्त ब आणि क. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, अणुकेंद्राभोवती दुसऱ्या भ्रमणकक्षेत भ्रमण करणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या. तर मित्रांनो हा प्रश्न मी त्या ठिकाणी सोडवलेला नाही, काही या ठिकाणी तो प्रश्न मला सॉल्व्ह करता आला नाही, तर त्याबद्दल मित्रांनो आपल्याला काय वाटतं, याचं उत्तर काय असेल प्लीज कमेंट्समध्ये लिहा. पुढचा प्रश्न पहा, 24व्या नंबरचा मित्रांनो, 24व्याचं मित्रांनो उत्तर येतं या ठिकाणी 24व्या प्रश्नाचं उत्तर येतं ते 2 येतं, फक्त क, प्रकाशतंतू क. पुढील विधानांचा विचार करा आणि याचं उत्तर येतं मित्रांनो 25व्याचं ते पर्याय क्रमांक 4 उत्तर येतं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे दोन वस्तूंच्या अप्रत्यास्थ धडकेच्या दरम्यान खालीलपैकी कोणत्या बाबींचे संवर्धन होईल? तर याचं 26चं मित्रांनो या ठिकाणी उत्तर येतं ते 3, संपूर्ण एकरेषीय ऊर्जा. त्यानंतर कोणत्या जनुकीय रूपांतरित पिकामध्ये जनुकीय अभियांत्रिकी तंत्राने अनिवसत्व निर्माण करणारी 3 जनुके घेतली जातात? तर या ठिकाणी 27चं मित्रांनो 4 आहे, सुवर्ण तांदूळ. त्यानंतर नाकतोडा या कीटकाच्या नर आणि मादीमध्ये किन्नी सहलग्नता गट असतात. तर या 28चं उत्तर येतं मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक 4, 23 आणि 24.
कोणत्या वनस्पतीमध्ये HSK अथवा C4 या प्रकारचे प्रकाश संश्लेषण होते? तर 29चं उत्तर मित्रांनो येतं ऊस. त्यानंतर 30चं पहा, रसायनांपासून स्वतःचे अन्न तयार करणारे जीवाणू कोणत्या रसायनांचे विघटन करून ऊर्जा मिळवतात? तर त्याचं 30चं उत्तर मित्रांनो येतं या ठिकाणी 30चं उत्तर आहे ते 3. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, मानवाच्या शरीरातील नॅफ्रॉन्समध्ये युरिन बनवण्याचा योग्य घटनाक्रम कोणता? तर 31चं उत्तर आहे मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक 3, अल्ट्राफिल्ट्रेशन, सिलेक्टिव्ह रिॲब्झॉर्प्शन आणि ट्युब्युलर सिक्रिशन. खालीलपैकी कोणती परिस्थिती दुसऱ्या गर्भासाठी धोकादायक असते? तर या ठिकाणी 32चं उत्तर आहे मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक 1, RH+ पुरुष आणि RH- negative स्त्रीचे विवाह. त्यानंतर 33चं उत्तर पहा, 33चं या ठिकाणी उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 मित्रांनो, श्वसन रंगद्रव्य आणि पशु पशु समूह याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न आहे अनित्य तंतू आणि स्नायू संकुचन सिद्धांताबाबत खालील विधाने लक्षात घ्या. 34चं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर या ठिकाणी मित्रांनो बरोबर आहे, अ आणि ब दोन्ही बरोबर. त्यानंतर 35चा प्रश्न पहा, 35 नंबरचा प्रश्न, कन्सिलेशन प्रक्रियेतून बाहेर पडतो. 35चं पण पर्याय क्रमांक या ठिकाणी 3 आहे. त्यानंतर 36 हरित रसायनशास्त्र म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 उत्तर येतं मित्रांनो. त्यानंतर खालीलपैकी कोणते लुईस आम्ल नाही? तर 37चं उत्तर येतं मित्रांनो पर्याय क्रमांक 1. त्यानंतर खालीलपैकी काहीही कोलाइडल सोल्सची वैशिष्ट्ये आहेत, तर 38चं येतं या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 हे उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान बरोबर आहे? तर या ठिकाणी 19चं 1 उत्तर बरोबर येतं मित्रांनो, अ आणि ब, म्हणजे या ठिकाणी अ आणि ब हे दोन्ही उत्तरं बरोबर आहेत. त्यानंतर खालीलपैकी कोणती अभिक्रियाकारके अमोनिया तयार करण्यासाठी वापरतात? या ठिकाणी 40चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अ ब क आणि हे तिन्ही वापरली जातात या ठिकाणी. ओके मित्रांनो, त्या ठिकाणी पुढचा प्रश्न पहा, 41व्या नंबरचा, 41व्या भारतीय स्वातंत्र्य कायदा 1947मध्ये संविधान सभेच्या स्थानामध्ये झालेल्या बदलाबद्दलची खालील विधाने विचारात घ्या. आणि या ठिकाणी मित्रांनो कोणती विधाने या ठिकाणी बरोबर आहेत ते आपल्याला पाहायचे आहेत. तर या ठिकाणी पर्यायी उत्तरे दिलेली आहेत त्या ठिकाणी आणि 41चं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 आहे, विधाने अ ब आणि ड बरोबर आहेत, अ ब आणि ड विधाने बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 1978च्या 44व्या घटना दुरुस्ती अधिनियमाद्वारे राष्ट्रीय आणीबाणीच्या संदर्भात खालीलपैकी कोणती तरतूद केलेली नाही? तर या ठिकाणी 42चं 4 उत्तर बरोबर येतं मित्रांनो, या ठिकाणी 4 उत्तर बरोबर आहे. मी वाचून दाखवत नाही कारण वेळ खूप लागेल मित्रांनो. खालील विधाने विचारात घ्या. आणि 43चं या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी बरोबर आहे. 43चं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे, पर्याय क्रमांक 3 म्हणजे विधाने अ ब ड बरोबर आहे, तर म्हणजे अ ब ड बरोबर आहे आणि हे क न जे क जे आहे ते या ठिकाणी चुकीचं आहे. ओके, 44 पहा, महाराष्ट्राच्या राज्यपालाबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? 44चं पण या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 3 येते, त्यांना राज्यघटनेच्या अनुच्छेद 371(2) अन्वये विशेष जबाबदारी प्रदान करण्यात आली आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती बाब जुळत नाही? तर 45चं पर्याय क्रमांक 1 मित्रांनो बरोबर येतं. त्यानंतर पहा 46चं राज्य विधिमंडळाने संमत केलेले विधेयक राज्यपाल राष्ट्रपतीच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. तर 46चं उत्तर मित्रांनो या ठिकाणी 1 येतं, अ आणि ब या ठिकाणी अ आणि ब हे विधान बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भारतात न्यायालयीन पुनर्विकोन सुचवते. तर 47चं या ठिकाणी मित्रांनो उत्तर हे आहे 1, कायद्याची आणि कार्यकारी आदेशांची घटनात्मकता घोषित करण्याचा न्यायालयीन अधिकार. ओके. खालील विधानापैकी कोणते विधान भारतीय राज्यघटनेत तरतूद म्हणून समाविष्ट केलेले आहेत? तर 48चं या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक 3 वरीलपैकी एकही नाही. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, खालील विधाने विचारात घ्या. 49चं सुद्धा मित्रांनो या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 अ आणि ड हे विधान बरोबर आहे, उत्तर बरोबर येतं अ आणि ड. 50 खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? 50चं उत्तर येतं मित्रांनो या ठिकाणी फक्त अ. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे या ठिकाणी, भारतीय निर्वाचन आयोगाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर 51चं मित्रांनो या ठिकाणी 1 उत्तर येतं. त्यानंतर 52चं पहा, खालील तरतुदी विचारात घ्या आणि 52चं सुद्धा पर्याय क्रमांक अ हे ठिकाणी बरोबर येतं. त्यानंतर 53चं पहा, 53चा प्रश्न आहे, खालील विधाने विचारात घ्या आणि 53चं पर्याय क्रमांक 2 अ आणि ब बरोबर आहे मित्रांनो. त्यानंतर 54वा प्रश्न आहे, लोक न्यायालयाबाबत खालीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? तर या ठिकाणी 54चं मित्रांनो पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. लोक न्यायालयात केवळ सेवेतील अथवा सेवानिवृत्त न्यायिक व्यक्तींचाच समावेश होऊ शकतो. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या, राज्य पुनर्रचना आयोग आणि कायदा या बाबतीत खालील विधाने विचारात घ्या आणि 55चं पर्याय क्रमांक 4 फक्त अ आणि ड हे विधान बरोबर आहे. त्यानंतर एकतेच्या पुतळ्याबाबत स्टॅच्यू ऑफ युनिटी खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे? तर 56चं या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आहे. 31 ऑक्टोबर 2018 हा दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांचा 145वा जन्मदिवस म्हणून साजरा केला गेला. तर हे बरोबर नाही, चुकीचं विधान आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालील विधाने विचारात घ्या आणि या ठिकाणी मित्रांनो 57चं जे आहे ते उत्तर आहे ते 4 आहे, वरील सर्व विधाने बरोबर आहेत. त्यानंतर 58 पहा, परमाणु पुरवठादार गट म्हणजे NSG बाबत कोणतं विधान बरोबर नाही? तर या ठिकाणी 58चं पर्याय क्रमांक 2 2018पर्यंत परमाणु पुरवठादार गटात 51 सरकारे सहभागी होती. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो, 59वा ब्रिक्स शिखर संमेलनाबाबत जोड्या लावाय सांगितल्यात आणि 59चं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे या ठिकाणी. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, भ्रष्टाचार प्रतिबंधक दुरुस्ती विधेयक 2018 चुकीचं विधान कोणतं? 60चा मित्रांनो प्रश्न मी या ठिकाणी सोडवलेला नाही, त्याबद्दल थोडं कन्फ्युजन आहे. आपल्याला काय वाटतं प्लीज उत्तर कमेंट्समध्ये लिहा 60 नंबरचं. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, 61 मित्रांनो पहा, 61 पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे, फक्त अ. त्यानंतर स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण अभियान 2018 बाबत विधान विचारात घ्यायचे आहे. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, जे 62चं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 येतं, अ, क आणि ड. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, टीका रोगाचा प्रादुर्भावाबद्दल प्रश्न आहे 63वा आणि त्याचं उत्तर आहे मित्रांनो भुईमुग. त्यानंतर 64चा प्रश्न येतो मित्रांनो या ठिकाणी, त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 65 खालील विधाने विचारात घ्या आणि 65 नंबरचं मित्रांनो ह्याचं पण उत्तर मी कन्फ्युजनमध्ये आहे त्यामुळे दिलेलं नाही. याचं उत्तरसुद्धा तुम्ही प्रश्न क्रमांक आणि उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा मित्रांनो, काय उत्तर येतं तुम्हाला काय वाटतं. त्यानंतर 66 नंबरचा प्रश्न पहा, जगातील सर्वाधिक वेगवान सुपर कॉम्प्युटर कोणता जून 2018 अखेर? तर 66 मित्रांनो पर्याय क्रमांक 3 येतं, समिट अमेरिका. ओके, पुढचा प्रश्न घ्या मित्रांनो, खालीलपैकी कोणते विधान बिनचूक किंवा आहे? तर त्या ठिकाणी 67 पर्याय क्रमांक 1 येतं, अ आणि ब. त्यानंतर पुढचा पहा, खालीलपैकी कोणते विधान चुकीचं आहे? 68 पर्याय क्रमांक या ठिकाणी मित्रांनो 1 येतं, चुकीचं विधान. त्यानंतर 69 नुकतेच बॉनेट हेड शार्क मासा बातम्यांचा होता, त्यासंबंधी खालील विधान विचारात घ्यायचं आहे आणि योग्य विधान निवडायचं आहे. तर 69चं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 फक्त अ, तो प्रामुख्याने समुद्र गवत खातो. ओके, 70चा प्रश्न पहा, 70चा पर्याय क्रमांक या ठिकाणी मित्रांनो 3 फक्त क बरोबर आहे. 71वा प्रश्न पहा, मोहम्मद घोरीचे राज्यपाल आणि याचं 71व्याचं पर्याय क्रमांक 1 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 72वा प्रश्न पहा, मौर्य पूर्व काळात भारत म्हणून ओळखला जाईल. तर 72व्याचं कन्फ्युजन आहे त्यामुळे मी उत्तर लिहिलं नाही. आपल्याला काय वाटतं कमेंट्समध्ये लिहा मित्रांनो. 73वा पहा, 73व्या प्रश्नाचं आहे पर्याय क्रमांक मित्रांनो 73व्याचं पर्याय क्रमांक 4 हे अचूक उत्तर आहे. त्यानंतर 75वा पहा, 74व्याचं सुद्धा मित्रांनो कन्फ्युजनमुळे दिलेलं नाही. हे 3 4 5 प्रश्न आहेत त्यांचं उत्तर मी या ठिकाणी कन्फ्युजनमुळे देऊ शकलो नाही. प्लीज आपल्याला काय वाटतं त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. 75वा प्रश्नसुद्धा तसाच आहे मित्रांनो, कन्फ्युजनमुळे उत्तर दिलं नाही आणि या पुढच्या सर्व प्रश्नांची उत्तर मी दिलेली आहेत, फक्त ही 4-5 प्रश्न थोडी मी कन्फ्युजन असल्यामुळे उत्तर देणं यांचं टाळलेलं आहे. 76वा प्रश्न पहा, त्याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 1 काशीनाथ वैद्य. त्यानंतर 77वा प्रश्न पहा मित्रांनो, 77व्याचं सुद्धा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येतं. त्यानंतर 78वा प्रश्न या ठिकाणी पहा, 78वा प्रश्न आहे आणि त्याचंसुद्धा पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी उत्तर आहे, माटे उत्तर आहे, बापूसाहेब माटे. 79चं पर्याय क्रमांक 1 हे या ठिकाणी उत्तर आहे. त्यानंतर 80चं उत्तर प्रश्न पहा, 80चं पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी उत्तर आहे मित्रांनो 80चं. त्यानंतर 81चं उत्तर पहा काय आहे पर्याय क्रमांक 81चं सुद्धा मित्रांनो पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी उत्तर आहे. <clears throat> त्यानंतर 82चं जे आहे ते मित्रांनो पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. त्यानंतर 83चं भांडवल आणि संपत्ती ब्रिटनला नेली जात असे, याचं 83चं 3 हे उत्तर आहे या ठिकाणी मित्रांनो. त्यानंतर 84चं पहा, 84चं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर 85चं पहा, 85चं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. त्यानंतर 86चं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे मित्रांनो. त्यानंतर 87चं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 3च आहे. त्यानंतर 88चं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी 1 आहे. त्यानंतर 89चं जे उत्तर आहे मित्रांनो त्या ठिकाणी 89चं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 1 आहे. त्यानंतर 90चं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक या ठिकाणी 2 आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक 2 90चं. त्यानंतर 91चं उत्तर पहा, 91चं उत्तर आहे ते पर्याय क्रमांक या ठिकाणी मित्रांनो 2 आहे उत्तर, 91चं पर्याय क्रमांक 2. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा मित्रांनो या ठिकाणी प्रश्न 92चा पहा, विधान अ आणि ब यांचे परीक्षण करून योग्य पर्याय निवडा. तर 92चं या ठिकाणी 3 उत्तर आहे मित्रांनो. त्यानंतर 93चं सुद्धा या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. त्यानंतर 94चं पर्याय क्रमांक 4 हे या ठिकाणी उत्तर आहे. आणि या ठिकाणी 95चं उत्तर मित्रांनो थोडं कन्फ्युजन आहे या ठिकाणी सुद्धा, त्यामुळे त्याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहिण्याचा प्रयत्न करा. 96चं 1 आहे उत्तर या ठिकाणी मित्रांनो पर्याय क्रमांक. त्यानंतर 97चं जे आहे ते आहे पर्याय क्रमांक सुद्धा 1च आहे, 97चं सुद्धा उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 1 आहे. त्यानंतर 98चं जे आहे ते मित्रांनो पर्याय क्रमांक उत्तर आहे ते पर्याय क्रमांक 1च आहे. 98चं सुद्धा पर्याय क्रमांक 1च उत्तर येतं. आणि या ठिकाणी 99चं पहा, 98चं झालं, त्या ठिकाणी पहा 98चं आणि 99चं दोन्हीचं पण 1 1 आहे, 98चं पण 1 आणि 99चं पण 1 आहे. आणि 100चं जे आहे ते पर्याय क्रमांक 2 ईशान्य मान्सून वारे आहे उत्तर. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण 100 प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी पाहिली. काही प्रश्नांची उत्तरं मी कन्फ्युजनमुळे दिली नाहीत, त्याची उत्तरं तुम्हाला माहिती असतील तर प्लीज कमेंट्समध्ये लिहा, त्याला थोडं एक्सप्लेन करून लिहा. आणि मित्रांनो यामधली काही 1-2 प्रश्न कमी जास्त असू शकतात, या प्रश्नांची उत्तरं मी माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूमधून दिलेत, मला जी उत्तरं योग्य वाटली ती उत्तरं मी या ठिकाणी शेअर केली. काही प्रश्न चुकीची सुद्धा असू शकतात, पण जास्त उत्तरं चुकीची नसतील, 1-2 प्रश्न 2-3 प्रश्न कदाचित चुकीची असू शकतात. मित्रांनो प्लीज सपोर्ट करा, बरोबर असतील तर सपोर्ट करा, चुकीचे असतील तर तुम्हाला काय वाटतं ते प्लीज खाली कमेंट्समध्ये लिहा की हा प्रश्न चुकलेला आहे, त्याचं उत्तर अचूक आहे, एक्सप्लेन करून खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहू शकता, जेणेकरून इतरांनासुद्धा त्याचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व मित्रांसोबत व्हॉट्सअप, टेलिग्राम, फेसबुकवरती शेअर करायला विसरू नका. आणि मित्रांनो अशाच अपडेटसाठी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा का मी एखादा व्हिडिओ अपलोड करेल, अपडेट देईल, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ते बेल आयकॉन दाबल्यानंतर मिळत जाईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.